जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.
hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये अनुदान मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच.
शेतकऱ्यांना 50,000 रुपये एकरी अनुदान मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, शरदचंद्र पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे आम्ही आज कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आज आमच्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज जयंती आहे आणि त्यांच्या मार्गानं हा अन्नत्याग आंदोलन चालू केलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही हात जोडून विनंती करतोय की hingoli जिल्ह्यात मागच्या 3 महिन्यापासून सतत अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे. मग ते इसापूर धरण असेल, पेनगंगा नदीच पाणी असेल, कयाधू नदी असेल, याच्यामुळं सगळं आमच्या hingoli जिल्ह्यातलं जे काही पीक आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद असेल, हे सगळं पीक गेलेलं आहे. शेतकऱ्याजवळ काही राहिलेलं नाही. आणि आमची मागणी आहे की hingoli जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून या ठिकाणच्या शेतकऱ्याला प्रत्येकी 50,000 रुपये या ठिकाणी अनुदान, एकरी 50,000 रुपये अनुदान दिलं पाहिजे. त्यासोबत कर्जमाफी केली पाहिजे, वीज बिल माफ केलं पाहिजे आणि जे कुटुंबातले या पुरामध्ये व्यक्ती मृत पावलेले आहेत त्यांना 30 लाखाचं या ठिकाणी आर्थिक मदत केली पाहिजे, अशी शासनाकडे आमची मागणी आहे. आणि शासन जे काही या ठिकाणी देवेंद्र फडणवीस म्हणजे एक बोलघेवडा मुख्यमंत्री आहे, हे ज्यावेळेस विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेस म्हणत होते की ओला दुष्काळ जाहीर करा आणि आज बेश्रमासारखं म्हणतात की आम्ही ओला दुष्काळ जाहीर करू शकत नाही, कारण यांची वृत्ती जी आहे हे ब्राह्मणवादी मनुवादी आहेत आणि म्हणूनच यांना या ठिकाणी स्वतःचं 100 वर्ष संघाचं झालेलं साजरं करायला यांच्याकडे पैसा आहे. या ठिकाणी मोठमोठाले डॅम उभं करण्यासाठी गुत्ते देण्यासाठी पैसे आहेत त्यांच्या गुत्तेदारांना, पण शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्यासाठी पैसे नाही म्हणतात. ही म्हणजे बेशरमपणाची हद्द झालेली आहे. आणि आज देवेंद्र फडणवीसांनी काय सांगितलं की 8,000 रुपये आम्ही हेक्टर देऊ. अरे या ठिकाणी एका शेतकऱ्याला सोयाबीन एकरमध्ये काढायचं असेल तर 30,000 रुपये त्याच्या नांगरणी वखरणी सहित फवारणी सहित 30,000 रुपये एकरला खर्च लागते आणि तुम्ही आम्हाला म्हणजे एखादा तुकडा टाकल्यासारखं टाकताय, म्हणजे तुम्हाला शेतकरी म्हणजे या ठिकाणचे गुलाम वाटतात, अशी यांची प्रवृत्ती आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत शासन hingoli जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम राहणार.